मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने उभारलेल्या या मेट्रो मार्गिकेचे हलाव पुलावरील गर्डर केवळ साडेतीन मीटर म्हणजेच अकरा फूट उंचीवर आहे, ज्यामुळे रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या आणि देवींच्या मोठ्या मूर्तींच्या विसर्जनाला अडथळा होण्याची शक्यता आहे. वांद्रे कुर्ला संकुलातून कुर्ला बेस्ट आगार मार्गे कुर्ला पूर्वेला जाणाऱ्या या मेट्रो मार्गिकेचे बहुतांश काम पूर्ण झाले आहे, परंतु स्थानिक नागरिक आणि मंडळांनी या कमी उंचीच्या गर्डरला तीव्र विरोध दर्शवला आहे. कुर्ला मेट्रो संघर्ष समितीने याबाबत एम एम आर डी एला गर्डरची उंची वाढवण्याची मागणी केली आहे.
स्टेशनला मेट्रो जायलाच हवी. जायलाच हवी, जायलाच हवी. कुर्ला स्टेशनला मेट्रो जायलाच हवी. जायलाच हवी, जायलाच हवी. मेट्रोची प्रशासनाची दादागिरी चालणार नाही. नाही चालणार.
एकशे एक टक्का कुर्लेकर नाराज आहेत, कारण की जे आता मेट्रोचा प्रकल्प चाललेला आहे ज्या पब्लिकांचा सुविधासाठी, तर त्या पब्लिकांना सुविधाच भेटणार नाही आहे, अशा प्रकारे असं ते काम चाललेलं आहे. कारण की हे प्रकल्प जो बीके कुर्ल्याला जो लोड येतोय तो बी के सीचा लोड येतोय, बाहेरनं जे पब्लिक कुर्ल्यामध्ये कामासाठी येत आहेत त्याचा लोड होतोय. जर पब्लिक सुटल्यानंतर परत ती स्टेशनला जर गेली तर स्टेशनला ती मेट्रोचं स्टेशन पाहिजे की तिकडच्या लोकांना येताना जाताना सुविधा ते लोक चारी दिशेला गेले पाहिजेत. अशा प्रकारची सुविधा न करता एक किलोमीटर ते दोन किलोमीटर अंतरावरनं त्यांना परत ते जावं लागणार, अशी सुविधा जर मेट्रो करत असेल तर त्यांचा आम्हाला निषेध करतोय आम्ही इकडं, आणि आम्हाला अशी सुविधा नाही दिलेली तेही पत्करणार.
पब्लिक नोटीसच काढला नव्हता, पहिल्या सुरुवातच नारळच फोडला नव्हता. ही सगळे त्यांची दादागिरी आणि इलिगल काम चालू आहे. ते आम्हा कुणाला ऐकून घेत नाही, त्यांना हेच करायचं ते ते ठरणार आहे आणि हे इकडे चालणार नाही. आम्ही जन आंदोलन करणार, आम्ही सुप्रीम कोर्टपर्यंत जाणार, पण हे हाईट
या ठिकाणी एलओआरचे सहाय्यक आयुक्त आहेत धनाजी इर्लेकर यांच्यासोबत आज बैठक होती, काय झालं नेमकं त्यांचं?
ते बैठक होते, पण त्या बैठकमध्ये बेसिकली त्यांना काय निर्णय घ्यायचा नव्हता, एम एम आर डी घ्यायचा आहे निर्णय. काय हे एम एम आमची भांडण एम एम आर डी बरोबर आहे.